Welcome back to our channel. मी आज एकटाच आहे. आम्ही चाललो आहे मालवणला रोहितच्या गावी. हर्षू नाही आहे, फक्त मुलं मुलांना जायचा प्लॅन केला, त्यामुळे आम्ही फक्त रोहित, सिद्धेश, मीच असणार आहे आणि अजून मित्र आनंद. सो तिकडे गेल्यावरती दाखवतो. आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळात, अजून ते आले नाही आहेत. मी माझ्या घरी आहे, ते लोक मुंबईवरून येत आहेत. सो थोड्या वेळात येतील, ते पिक करतील, मग आपण जाऊ. ॲक्च्युली खूप टाईमपासून पेंडिंग होती, माझ्या लग्नापासूनच्या अगोदरपासून. सो बोललो आता वेळ मिळतोय, सुट्टी आहे तर जाऊन येऊया. आणि काय आपल्याला काय फक्त गाडीने जायचं आहे, तिकडे रोहितचं घर आहे, तिकडेच राहणार आहे. सो बजेट पिकनिक एकदम. सो मालवणमध्ये तुम्ही कुठे फिरू शकता वगैरे, अजून काय काय एक्सप्लोअर करण्यासारखं आहे, हे सगळं वरती बेस असणार हा ब्लॉग. पहिला आपला आमचा प्लॅन होता की ट्रेनने जायचं, पण कुडाळला उतरून मालवणला जायचं, तिकडे ऑटो, तिकडे नंतर तिकडे फिरायला पण आपल्याला मग ऑटोने जायचं. सो बोललो त्यापेक्षा आपण ड्राईव्ह करून जाऊ आणि तुम्हाला स्थिती पण समजेल रस्त्याची, मुंबई टू गोव्याची. सो म्हणून बोललो गाडीने जाऊया. आणि अजून एक जो मित्र आहे आनंद, तो आम्हाला ट्रेनने जॉईन करणार आहे तिकडे. त्याला कुडाळवरनं पिक करणार आहे, कारण त्याला गाडी लागते, त्याला नाही सहन होत, म्हणजे उलटा वगैरे होतो. सो त्याला तिकडून पिक करायचं आहे. आम्ही फक्त चौघ जण गाडीमध्ये. निघायचं होतं संध्याकाळच्या अगोदर सहा वाजता, पण मुंबईचं ट्रॅफिक तुम्हाला माहिती आहे. तो निघाला तिकडून चार वाजता, पण खूप ट्रॅफिक लागला. आता वाजलेत सात वाजलेत. सो बघू, अजून आले नाहीत, येतील आता थोड्या वेळात. सो फायनली हे आलेत. सहाचं बोलून सात वाजता आता आम्ही निघतोय. आले आले बाबा आले, चला निघूया आता. काय काय तुम्ही. सो आता भेटले ते सगळे. आता सीएनजी पंपवरती सीएनजी भरायला आलोय. कसं वाटतंय मग भाई, फायनली मालवण ट्रिप?
काय नाही, अजून ऑफिसच्याच कपड्यांमध्ये, अजून ऑफिसच्याच मूड मध्ये आहे. अजून काही ट्रिप चालू झाली नाहीये.
अरे रोहित भाई गाडी गाडीच चालवतोय, दोन तीन तास झाला, पण मुंबईतच आहे अजून आम्ही. सो आता वाजलेत पावणे अकरा. आम्ही आता थांबलो इकडे सीएनजी पंपवरती. आणि आता तुम्ही बघा बघत असाल तर मुंबई गोवा हायवेवरती खूप जास्त सीएनजी पंप झालेत आता, आणि सगळे जास्त करून महानगर महानगर गॅसचेच आहेत. सो असं होणार नाही की तुम्हाला सीएनजी कुठेच भेटला नाही, आणि लाईन तर अजिबात नाही आहे. आता आम्ही लवकर निघालो त्यामुळे आम्हाला भेटत नाहीये की कसं काय ते माहिती नाही, पण आम्हाला कुठेच लाईन मिळेल नाही. आता पनवेल नंतर आम्ही आता डायरेक्टली महाडमध्ये थांबलोय. चला आता जेवायला थांबायचं खेडला, तर तिकडे दाखवतो तुम्हाला. सो फायनली आम्ही आता पोचलोय जेवायला नेहमीच्या हॉटेलवरती, hotel माजलेकर्स.
Who is the next? Who is the next guy?
जेवूया आणि मग पुढचा प्रवास. आज एकदम रस्ता मोकळा आहे, लॉंग विकेंड असून सुद्धा अजूनपर्यंत आम्हाला कुठे ट्रॅफिक वगैरे पण नाही मिळालं.
ऑलरेडी जेवण गेलेलं आहे, त्याच्यामुळे इथे जेवायचं
सो अजून एक ब्लॉगर, ब्लॉगर जोडी चॅनलचं नाव आहे सिद्धेश.
वाजलेले आहेत साडे अकरा आणि आपण सुरुवात केली साडेसहा.
चला, तो आता आम्ही ऑर्डर केलं आहे
साधी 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 हे दात खडखड.
चिकन अंडी आणि कोळंबी मसाला. सो भरपूर टाइम नंतर आम्ही इथे नॉनव्हेज खाणार आहे, कारण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल आम्ही व्हेजच खाल्लंय.
मी सकाळी मी साधंच सांगतो चालेल. ते तर तू आहेस.
ज्यांनी नसेल बघितलं त्यांनी परत एकदा जाऊन ब्लॉग बघा आपले गावचे.
तर तू आहेस.
ठीक आहे,
हा, हे चांगलं आहे. आणि जरा इकडे फिरव. आणि अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर
सबस्क्राईब करा ब्लॉगर जोडी.
ब्लॉगर जोडीला सबस्क्राईब करा.
हा करा करा भाई, ब्लॉगर जोडीला पण करा आणि आपल्या चॅनलला पण करा. सो जेवण आलंय,
वडे आहेत गेलेलो.
टेम्पटिंग आहे, टेम्पटिंग एकदम. खाऊन सांगेल सिद्धेश कोणता थम्सअप आहे,
आधी देऊ तर दे.
वासाने सांग ना. सो आहे परत एकदा आत्ता वाजलेत दोन त्रेपन्न आणि आता आपण पोचलो जरा हातखंब्याच्या अलीकडे हा एक सी एन जी आणि पेट्रोल पंप आहे एच पीचा. सो आपण तिकडे आहे. सो आता अपडेट्स द्यायचे झाले रस्त्याचे तर अजूनही संगमेश्वर पासून पूर्ण रोड खराबच आहे. आम्ही बघत होतो की जर व्यवस्थित असेल तर चेक करायला, पण नाही, खूपच घाण रस्ता आहे तो, एवढा पॅच पूर्ण खराब आहे.
या फाट्यावरून आला तर फाटलीच. चांगलं
आता इथून पुढे बघूया, अजून हातखंबा आहे, हातखंबानंतर लांजापर्यंत माझ्या मते रस्ता खराबच असेल.
घेऊन एकदम फ्रेश झालो आम्ही तर दोघं.
अजून पुढचा अपडेट देईन, पण इथपर्यंत तर खराब आहे.
एकदम एकदम
सो थोड्या वेळात निघू आम्ही इथून, सकाळच होईल माझ्या मते मालवणला जायला आम्हाला. चला, सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण पोचलो कुडाळ रेल्वे स्टेशनला. पाठी मस्त सनराईज होतोय, दिसतोय का? छान, मस्त सकाळ. आणि ही दोन ओळखीची पोरं दिसत असतील, हे झोपले. आम्ही आनंदची वाट बघतोय. सो आता खरी ट्रिप चालू होणार आहे. सो फायनली आम्ही आता मालवणला पोचलोय. आता जरा चहा नाश्ता करायचा आहे. आता आधीचे शॉर्ट्स बघितले तुम्ही, मस्त सकाळचं ऊन कोवळं ऊन पडलंय आणि रस्त्याला कोणीच नाही, आम्हीच आहेत फक्त.
छान वाटतंय. सो सिद्धेश खूप तारीफ करत होता या वडापावची.
एक नंबर वडापाव.
किती थम्सअप
मालवणमध्ये आल्यावर तुम्ही हा वडापाव खात आणि खाल्ल्यावरती तुम्हाला काय बोलायची इच्छा आली तर याचं नाव रोहित आहे.
खात ना रोहित केळुसकर आणि तारकर्ली सांगायचं.
हे बघ
आंबे मात्र एक नंबर झालेत, घडच्या घड आहेत.
हे पण
फायनली आम्ही पोचलोय तारकर्लीला. जरा पिण्याची सोय करतोय, पाणी पिण्याची सोय करतोय, बाटला घेतोय दुसरा. आणि हे इकडे ब्लॉगर. आणि हाच तो बंदर आहे, इथून सगळे बोटिंगसाठी जातात सुनामी पॉईंट, देवबागला. आणि त्याच्यानंतर अजून तुम्हाला काय वॉटर ॲक्टिव्हिटी करायची असेल, इथे बुकिंग ऑफिस आहे, दाखवू आपण नंतर. सो सिद्धेश, कसं वाटतं तुला? फायनली भाई पा मालवणला पोहोचलोय तारकर्लीला आणि फायनली आता ट्रिपला सुरुवात झाली, प्रॉपर ट्रिपला.
नाही अजून आंघोळ वगैरे करायचे.
अरे म्हणजे ऍटलिस्ट
झाली सुरुवात.
<laughs>
ऍटलिस्ट मालवणला तरी पोहोचलोय. आंघोळ विंघोळ काय, आंघोळ होत राहील.
हा खूप भारी. आता आम्ही जवळ घराच्या जवळ आलेलो आहे. लास्ट पर्यंत बघत राहा. हा लास्टच आहे का?
हा लास्ट नाही, लास्ट नाही हा.
ओके मग ठीक आहे.
काय लास्ट होईल रे, अजून दोन तीन दिवस आहे भाई.
अरे मग लास्ट पर्यंत बघत राहा असं सांगतोय.
ही फ्रेम किती भारी वाटते बघ सिद्धेश,
अरे खाली जाम भारी वाटतंय.
हा ना?
मी पण सकाळी तेच गेलं.
अजून थोडा वेळ अजून भारी वाटेल.
तुझं ते ढग बी घेतात ना, एक नंबर वाटतं ते, खूप भारी.
अरे एक नंबर.
ए रोहित, रोहित तेव्हा खाली कोणतरी काका आले.
फायनली सी व्ह्यू. रोहित असं सांगत होता.
नाही पर्यटक नाही हो, मित्रच आहे.
हा हा
खूपच भारी व्ह्यू आहे एकदम.
हा आहे टेरेस
माझ्यावर बघितलंयस का? नाही.
आणि ही कोकणातली सगळ्यात फेमस गोष्ट.
रत्ना संगमेश्वरचे
छान आहे वातावरण इकडे.
जिल्हा रत्नागिरी, तालुका.
आता आमचं सगळ्यांचं साफसफाई झाली, साफसफाई करून आंघोळ वगैरे सगळं करून आता जरा शांतपणे बसलोय, म्हणजे बसणार आहे आम्ही
आणि पासवर्ड सांगितलं. हे पासवर्ड काय?
हे रोहितच्या लॉग दाखव.
सगळे.
अरे पासवर्ड काय?
रोहितचं लॉक, पासवर्डवाला लॉक आहे भाई, पासवर्डवाला लॉक, फिंगरप्रिंट वाला आहे, फिंगरप्रिंट वाला लॉक. त्याच्यानंतर भाई ॲटम
अरे ब्लॉग मध्ये जाईल तुझा पासवर्ड. बदल.
हे काय टाकू?
सो आता जरा रिलॅक्स करणार आहे आणि जेवून झोपणार आहे मस्त.
फाय झिरो सेवन माझं खाऊन पे.
सो welcome back. आपण मस्त झोप घेतली, जेवलो मगाशी आणि झोपून दिलं, कारण रात्रभर ट्रॅव्हल करून आलो त्यामुळे झोप झाली नव्हती. सो मस्त झोपलो दोन तीन तास आणि आता ऊन कमी झालं आहे. सो आपण बीचवर चाललोय. रस्ता आहे आपला राहतो रोहित, त्याच्या पाठीच हा समुद्र आहे, दाखवतो तुम्हाला.
फायनली Tarkarli बीचवरती सगळेजण पोचलेलो आहे. हा व्हाईट सँड बीच. सो कोकणात तुम्ही कधीही येऊ शकता.
येतो ना होय, येतो ना मी.
आता आहे पूर्ण उन्हाळा, तरी पण हा जो पाठी पाठीचे दृश्य दिसतं हे तुम्हाला मिळणारच आहे, कधीही या. खूप सुंदर पाठी पण. आणि आम्ही जिथे राहतोय म्हणजे रोहितच्या इथे, तिथे अजिबात गर्दी नाहीये, त्यामुळे पूर्ण मोकळं आहे, आम्हीच आहे फक्त. एक बोलायचं होतं की जेव्हा पण वेळ मिळेल, कधी पण वेळ मिळेल, दोन दिवस तीन दिवस पिकनिकला या. असं घरात बसून काही नाही होत, हे सगळं अनुभवायला नाही मिळणार तुम्हाला नंतर. आम्हाला पण एकदम अनप्लॅन ट्रिप होती, खूप अजून काहीच प्लॅन नाहीये. हे पण अजून इकडे रोहितकडे चालू आहे, झोपलोय आणि आता उठलोय आणि बीचवरती सरळ. सो जे काय आम्ही ट्रॅव्हल करून आलो डे नाईट पूर्ण इव्हनिंगला निघून आणि आज सकाळी पोहोचलो, ते सगळं असं सार्थकी लागल्यासारखं झालं. अजून इथून पुढे कुठे जाणार माहिती नाही, आज सगळे अनप्लॅन ट्रिप आहे त्यामुळे माहिती नाही कुठे जाणार आहे. जे काय असेल ते दाखवू. सिद्धेश, काय वाटलं तुला या सनसेट बद्दल?
चांगलं आहे, स्वच्छ पाणी आहे, मजा आहे.
एकदम स्वच्छ पाणी, अंदमान सारखंच वाटतंय मला वाईब एकदम. फक्त फक्त एम टी डी सी ने अजून लक्ष दिलं पाहिजे स्वच्छतेकडे, बाकी काही नाही.
जिवंत आहे ना, याने पण उचलला जिवंत वाला.
मला मी मगापासून बघतोय की आनंदच्या हातात काहीतरी.
जिवंत.
सो आता आम्ही थांबलोय जरा सोडा प्यायला. मस्तपैकी चार सोडा सांगितले, मजा येते.
तीन हजार म्हणजे
आणि रोजच्या प्रमाणे आम्ही ॲज पर सीझन आलोय, कारण लॉंग विकेंड आहे. मला वाटलं तर गर्दी जास्त असेल, पण अजिबात गर्दी नाहीये. खूप मस्त वाटतंय. चिल वातावरण पण आहे, जास्त गरम पण नाही होत आहे आणि ना थंड आहे, नॉर्मल आहे. तू काय करताय या बीचवर? काय काम आहे तुझं? हा बोल, काय एकच खायचं ना सगळ्यांमध्ये? हा थोडं थोडं खाई. मी पण मी पण
टाडा टा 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 टा
तुझं झालं का?
मी दिला काय सोड.
टा टा.
म्हणजे
अरे red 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 कोण रेड?
फटी फटी ना
एकदम भाई.
खेळ खेळाचा मूड मध्ये भाई फुल. सो हा ब्लॉग मी इथे एंड करतोय. आज आपण पाहिलं, ह्या ब्लॉगमध्ये पाहिलं की आपला प्रवास अं, मुंबई टू गोवा हायवेने, त्यानंतर मालवणमध्ये आपण आलो आणि Malvan beach, Tarkarli beach. So अजून जास्त काही दाखवता नाही आलं because ऊन भरपूर होतं दुपारी. भेटूया आता उद्याच्या दिवसात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच सपोर्ट करत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाय.